गोभणी येथील समाजसेवक अशोकराव देशमुख यांना लोकनेता पुरस्कार प्रदान. रिसोड तालुक्यातील गोभणी येथील समाजसेवक तथा तत्कालीन उपसरपंच अशोकराव देशमुख यांच्या कार्याची दखल घेत लोकमत परिवाराच्या वतीनं त्यांना लोकनेता पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. अकोला इथं दिनांक एकवीस जून दोन हजार चोवीस रोजी शुक्रवारी रिसोड तालुक्यातील गोभणी येथील तत्कालीन उपसरपंच अशोकराव देशमुख यांना लोकमत लोकनेता या पुरस्काराने गौरवण्यात आले. याप्रसंगी त्यांना अकोला लोकसभा मतदारसंघाचे खासदार अनुप धोत्रे यांच्या हस्ते लोकनेता पुरस्कार देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी लोकमत परिवाराचे आलोक शर्मा, अरुण कुमार सिन्हा, लोकमतचे रिसोड तालुका प्रतिनिधी निनाद देशमुख यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. उदयवार्ता न्यूज रिपोर्टर केशव गरकळ, रिसोड, वाशिम.